नेहमीची तीच शिमला मिरची जर त्याच पद्धतीने बनवली तर मुले सुद्धा म्हणतात, काय गं आई पुन्हा तेच. पण आता तसं होणार नाही, कारण न आवडणारे सुद्धा ही शिमला मिरची पटकन उचलून खातील. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर अशी ही पटकन उचलून खावीशी वाटणारी शिमला मिरची बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे एक मूठभर शेंगदाणे, जे खमंग असे भाजून घ्यायचे. सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची सुद्धा घालायची, म्हणजे खमंग अशी भाजल्या जाईल, चवीला छान लागेल. भाजलेले शेंगदाणे, मिरची आणि लसण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच आपण एक वाटी शेंगदाणे आणि एक चमचा तीळ हे सुद्धा मंद आचेवर खमंग असे भाजून घेऊया. स्टफिंगसाठी लागणारं साहित्य आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. आता हे तीळ खोबरं छान भाजल्या गेलेलं आहे, तर हे आपण शेंगदाण्याच्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे आपल्याला एक पाव शिमला मिरची घ्यायची आहे, जी मी इथे स्वच्छ धुवून घेतली. आता ह्याला आपल्याला 2 तुकड्यांमध्ये कापायचं आहे. कापताना मधोमध कापायचं, जेणेकरून जे देठ आहे तर ते सुद्धा व्यवस्थित कापल्या गेलं पाहिजे. हँडल करायला सोपं जातं, दिसायलाही छान दिसतं. आता मधातला जो बियाचा पार्ट आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून शिमला मिरची ही पूर्ण मोकळी होईल, जेणेकरून सारण स्टफ करायला सोपं जाईल, व्यवस्थित बसेल आणि भरपूर बसेल. तर शिमला मिरचीच्या बिया काढून झालेल्या आहेत. पॅनमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घालायचं, त्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं, पूर्ण पॅनला सगळीकडे कोटिंग करून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता शिमला मिरची. तर शिमला मिरची अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटं उलटपालट करून हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा उग्रवास निघून जाईल आणि शिमला मिरची ही चवीला छान लागेल. अशा पद्धतीने 2 मिनिटं झाले की पुन्हा एकदा याला पलटवून घ्यायचं आणि ही क्रिया मंद आचेवरच करायची, जेणेकरून शिमला मिरची जास्त ओव्हरकुक होणार नाही आणि थोडीशी डार्क किंवा अशी काळपट वगैरे होणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त हलकासा असा रंग चेंज झालेला आहे आणि थोडासा त्याचा कच्चापणा सुद्धा कमी झालेला आहे. आता ही दोन्ही बाजूनी हलकीशी फ्राय झालेली शिमला मिरची आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही शिमला मिरची तुम्ही टिफिनवर सुद्धा देऊ शकता. साईड डिश म्हणून जर बनवली तर तुमचं जेवण इंटरेस्टिंग झाल्याशिवाय राहणार नाही. अशी ही शिमला मिरची इथे तयार होते. तर शिमला मिरची आपली काढून झालेली आहे, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भाजलेलं जे साहित्य होतं ते थंड झाले तर ते मिक्सर जारमध्ये घालायचं आहे आणि पाणी न घालता मिक्सरला मस्त याची भरड तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीची. आता ही भरड आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
साधारण अशा पद्धतीची आपल्याला ही भरड तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण याला आणखी फ्लेवरफुल बनवण्यासाठी यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, गरजेनुसार चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर सुद्धा घालायची. थोडासा हिंग घालायचा, आवडत असेल तर तुम्ही इथे गरम मसाला घालू शकता. सोबतच मी इथे घालते आहे एक बारीक कापलेला कांदा. हो, कांदा घाला, मस्त क्रंच लागतो आणि चवीलाही खूप छान लागतं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, अर्धा लिंबू पिळून घ्यायचं, मस्त चटपटीत त्याची चव लागते. त्यानंतर बाइंडिंगसाठी मी इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, जो असा कुस्करून घ्यायचा आणि हे जे सारण आहे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघायचे अंदाज आपल्याला की आपल्या शिमला मिरचीसाठी एवढं स्टफिंग पुरेसं आहे का, नसेल तर राहिलेला एक बटाटा सुद्धा आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे तयार सारण आपल्याला शिमला मिरचीमध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. सारणामध्ये जेव्हा आपण बटाटा घालतो ना तर त्यावेळेला बाइंडिंग छान येते आणि सारण शिमला मिरचीच्या बाहेर पडत नाही. ज्यावेळेला आपण परत तो उलटपलट करतो त्यावेळेला बाहेर येत नाही. सारण अगदी व्यवस्थित बसतं. खरंच सांगते, तुम्ही जर अशा पद्धतीची शिमला मिरची बनवली ना तर ही अख्खीच्या अख्खी जशीच्या तशी उचलून खाऊ शकतात. इतकी भारी आणि इतकी चवीला अप्रतिम लागणारी ही शिमला मिरची तयार होते. तर काय, आता सारण आपलं भरून झालेलं आहे. मी त्यावर थोडंसं लुक चांगला यावा म्हणून लाल मिरची पावडर घातली आणि थोडेसे तीळ सुद्धा घालायचे. तीळ घातल्याने चवही छान येते आणि दिसायलाही छान दिसते, नाही का? आता स्टफ केलेली शिमला मिरची, जे आपलं तेल शिमला मिरची फ्राय करून जे तेल उरलं होतं ना त्यामध्येच आपली आता ही राहिलेली शिमला मिरची सुद्धा फ्राय होणार आहे. म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये आपली इथे ही शिमला मिरची तयार होणार आहे. तर काय करायचं, तेलामध्ये थोडंसं डीप करायचं आणि शिमला मिरची अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून द्यायची, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. मिरची ठेवून झाली की शेवटी अगदी 2 चमचे यामध्ये पाणी अशा पद्धतीने घालायचं. वरती सारणावर नाही घालायचं, खाली घालायचं, कारण मिरची आपण फ्राय केलेली आहे त्यामुळे ती खालून एखाद्या वेळेला करपू शकते. ते होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून 2 मिनिटं त्याला वाफवून घ्यायचे अशा पद्धतीने. आता आपण याला उलट-पलट करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच आपल्याला 2च मिनिटं याला शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचंय. 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं सारण अगदी परफेक्ट त्यामध्ये बसलेलं आहे, खाली चिटकलं नाही, पुन्हा खाली सांडलं सुद्धा नाही. अगदी परफेक्ट आणि चवीला अप्रतिम, दिसायला गुड लुकिंग अशी आपली इथे शिमला मिरची तयार झालेली आहे. अशी पटकन उचलून खावीशी वाटणारी ही शिमला मिरची तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा.
तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची शिमला मिरची एकदा नक्की ट्राय करा, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. I hope तुम्हाला मी बनवलेली आजची ही स्टफ शिमला मिरची फ्राय आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन क्लिक करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.